नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. लेझिमच्या लयबद्ध तालामध्ये व ढोल ताशांच्या गजरात तुळजापूर तालुक्यातील सुरतगाव येथे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची काढण्यात आली भव्य मिरवणूक. जय भवानी जय शिवरायच्या जयघोषाने दणाणून गेला सुरतगावचा परिसर. अखंड हिंदुस्थानचे दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त तुळजापूर तालुक्यातील सुरतगाव येथे पारंपरिक पद्धतीने छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची लेझिमच्या लयबद्ध तालामध्ये व ढोलताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान दिनांक 19 फेब्रुवारी प्रतिष्ठापनेपासून विविध सामाजिक उपक्रम घेण्यात आले. यामध्ये रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये 51 मावळ्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. यावर्षी प्रथमच गावामध्ये शिवगर्जना ढोल पथक तयार करण्यात आले होते. यामध्ये 35 युवक युवतींनी सहभाग घेतला. ढोल ताशांच्या गजराने सुरतगावचा परिसर दणाणून गेला होता. तसेच लेझिमचे लयबद्ध सादरीकरण करून मंडळाच्या कार्यकर्त्यांनी उपस्थितांना डोलायला लावले. छत्रपती शिवरायांची माता भगिनींच्या हस्ते पूजन करून गावामध्ये नवा आदर्श घालून दिला. जय भवानी जय शिवराय अशा जयघोषाने व फटाक्यांच्या आतिषबाजीने छत्रपती शिवरायांची भव्य मिरवणूक उत्साहात व मोठ्या जल्लोषात पार पडली. छत्रपती शिवरायांच्या मूर्ती प्रतिष्ठापनेपासून ते मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अमित पाटील, उपाध्यक्ष गणेश गुंड, सचिव विकी कवडे तसेच मंडळाचे सर्व पदाधिकारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, युवक व महिलांचे मोलाचे सहकार्य लाभले. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, सुरतगाव.